तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मंडळी, मी Rajendra Bhosale. आज एक अतिशय रंजक आणि तितक्याच वादग्रस्त विषयावरती बोलणार आहोत. विषय असा आहे, कच्चे अंडे खाणे योग्य की अयोग्य? हा प्रश्न अनेकदा आपल्याला सतावतो. काही लोक म्हणतात कच्चे अंडे म्हणजे शक्तीचा खजाना. बॉडी बिल्डर्स आणि धावपटू तर सर्रास कच्चे अंडे खाताना दिसतात. तर काही जण म्हणतात कच्चे अंडे म्हणजे धोक्याची घंटा, त्यात जीवाणू असतात, आरोग्याला अपायकारक असते असंही सांगितलं जातं. मग नेमकं खरं काय आहे? हाच गोंधळ दूर करण्यासाठी आज आपण या प्रश्नांची शास्त्रीय दृष्टीने आयुर्वेदिक संकल्पनासहित आणि अगदी सोप्या भाषेत उकल करणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यातून तुम्हाला कच्च्या अंड्याबद्दलचे अनेक गैरसमज दूर होतील आणि योग्य माहिती मिळेल. चला तर मग वेळ न घालवता विषयाला सुरुवात करूया. मित्रांनो, अंडे हे एक परिपूर्ण अन्न मानले जाते, कारण अंड्यामध्ये प्रथिने, जीवनसत्व, खनिजे आणि आवश्यक फॅटी ॲसिड्स असतात. आपल्यापैकी अनेक जण नाश्त्यामध्ये अंडे खातात. आमलेट, उकडलेले अंडे, भुर्जी, पोहे यासारख्या अनेक पदार्थामध्ये अंड्याचा वापर होतो. पण जेव्हा कच्चे अंडे खाण्याचा प्रश्न येतो तेव्हा मात्र चर्चा वेगळ्याच दिशेने जाते. म्हणून सुरुवातीला आपण कच्चे अंडे खाण्याचे कथित फायदे काय आहेत ते एकदा जाणून घेऊया. मित्रांनो, बऱ्याचदा असं ऐकायला मिळतं की कच्चे अंडे खाल्ल्याने अधिक शक्ती मिळते, प्रथिने जास्त मिळतात, स्नायूची ताकद लवकर होते आणि एकंदर आरोग्य सुधारते. मित्रांनो, यामागे काही समज आहे. पहिला समज म्हणजे प्रथिने जास्त मिळतात. काहींना असं वाटतं की शिजवल्याने अंड्यातील प्रथिने नष्ट होतात आणि त्यांचे पोषण मूल्य कमी होते, त्यामुळे कच्चे अंडे खाल्ल्यास जास्त प्रथिने मिळतात. दुसरा समज आहे पचायला ते हलके असतात. काही लोकांचा असाही समज आहे की कच्चे अंडे पचायला सोपे असते, कारण ते नैसर्गिक स्वरूपात असते. तिसरा समज म्हणजे ऊर्जेचा त्वरित स्रोत. मित्रांनो, खेळ आणि व्यायामाशी संबंधित लोक मानतात की कच्चे अंडे त्वरित ऊर्जा देतात. चौथा समज, केसांसाठी आणि त्वचेसाठी चांगले. अनेक लोक सौंदर्य प्रसाधनामध्ये केस व त्वचेच्या आरोग्यासाठी कच्चे अंडे वापरतात, पण काही जण थेट सेवन केल्यानेही ते फायदे मिळतात असे मानतात. हे झाले कच्चे अंडे खाण्याचे कथित फायदे. यामागे किती सत्य आहे हे आपण शास्त्रीय दृष्टिकोनातून तपासून पाहूया. आता आपण कच्च्या अंड्याशी संबंधित काही महत्त्वाचे शास्त्रीय सत्य आणि धोके समजून घेऊया. पहिला धोका आहे सॅल्मोनेला जीवाणूचा धोका. हा कच्च्या अंड्याशी संबंधित सर्वात मोठा आणि गंभीर धोका आहे. अंड्याच्या कवचावर किंवा आतमध्ये सॅल्मोनेला अँटेरिडिडिस नावाचे जीवाणू असू शकतात. हे जीवाणू अन्नातून विषबाधा करू शकतात. मित्रांनो, याचे लक्षणे जर जाणून घ्यायचे ठरले तर सॅल्मोनेला संसर्गामुळे अतिसार, पोटदुखी, ताप, उलट्या आणि मळमळ ही लक्षणे दिसू शकतात. काही गंभीर प्रकरणामध्ये विशेषतः लहान मुले, वृद्ध व्यक्ती आणि कमकुवत रोगप्रतिकार शक्ती असलेल्या लोकांसाठी हा संसर्ग जीवघेणा ठरू शकतो.
Centers for Disease Control and Prevention यानुसार युनायटेड स्टेटमध्ये दरवर्षी सॅल्मोनेलामुळे होणाऱ्या सुमारे 1 दशलक्ष आजारापैकी सुमारे 79,000 प्रकरणे अंड्याशी संबंधित असतात. अमेरिकन जर्नल ऑफ एपिडेमिओलॉजीमध्ये प्रकाशित एका अभ्यासात असेही दिसून आले आहे की कच्चे किंवा अर्धवट शिजवलेले अंडे खाल्ल्याने सॅल्मोनेला संसर्गाचा धोका लक्षणीयरित्या वाढतो. दुसरा धोका म्हणजे प्रथिने शोषणामध्ये असलेली अडचण. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. अनेकांना असं वाटतं की कच्चे अंडे खाल्ल्याने जास्त प्रथिने मिळतात, पण हे उलट आहे. अंड्यातील प्रथिने, विशेषतः अंड्यातील पांढरा भाग म्हणजेच अल्ब्युमिन, शिजवल्याने त्याचे रेणू तुटतात, ज्यामुळे शरीर त्यांना अधिक चांगल्या प्रकारे शोषून घेऊ शकते. मित्रांनो, याचा वैज्ञानिक पुरावा म्हणजे जर्नल ऑफ न्यूट्रिशनमध्ये प्रकाशित एका संशोधनानुसार शिजवलेले अंड खाल्ल्याने शरीरातील प्रथिनांचे शोषण सुमारे 90% होते, तर कच्चे अंडे खाल्ल्याने हे शोषण केवळ 50% होते. म्हणजे कच्चे अंडे खाल्ल्यानंतर तुम्हाला प्रथिनांचा पूर्ण फायदा मिळत नाही. शिजवल्याने प्रथिने डिनॅचरेट होतात, ज्यामुळे पचन एन्झाईमना त्यांच्यावरती कार्य करणे सोपे जाते. मित्रांनो, अंड्याच्या पांढऱ्या भागामध्ये एव्हिडिन नावाचे एक प्रथिन असते. हे एव्हिडिन बायोटीन नावाच्या महत्त्वाच्या जीवनसत्वाला बांधून ठेवते. बायोटीन हे चयापचय, तंत्रिका तंत्र आणि त्वचा व केसांच्या आरोग्यासाठी आवश्यक असते. जेव्हा तुम्ही कच्चे अंडे खाता तेव्हा एव्हिडिन बायोटीनला शरीरात शोषून घेऊ देत नाही, पण जेव्हा तुम्ही अंडे शिजवता तेव्हा उष्णतेमुळे एव्हिडिन निष्क्रिय होते आणि बायोटीन शरीरासाठी उपलब्ध होते. जर तुम्ही मोठ्या प्रमाणात आणि नियमितपणे कच्चे अंडे खात असाल तर बायोटीनची कमतरता होऊ शकते. यामुळे त्वचेच्या समस्या, केस गळणे आणि तंत्रिका तंत्राशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. काही लोकांना कच्चे अंडे पचायला जड वाटते, त्यामुळे गॅस, पोटदुखी किंवा अस्वस्थता जाणवू शकते. शिजवलेले अंडे पचायला सोपे असते. मित्रांनो, इतर पोषक तत्वांचे शोषण, जसे की अंड्यात अनेक जीवनसत्वे आणि खनिजे असले तरी कच्च्या स्वरूपात ती पूर्णपणे शरीराला मिळत नाही, कारण काही पोषक तत्वांना शोषून घेण्यासाठी उष्णतेची प्रक्रिया आवश्यक असते. मित्रांनो, या बाबतीमध्ये आयुर्वेदिक दृष्टिकोन जर बघायचा झाला तर आयुर्वेदामध्ये अंड्यांचा थेट उल्लेख नसला तरी मांसाहारी पदार्थाच्या संदर्भात काही नियम सांगितले आहेत. आयुर्वेदानुसार कोणताही पदार्थ पचायला सोपा आणि शरीरासाठी अनुकूल असावा. अग्नी म्हणजेच पचनशक्ती. आयुर्वेदामध्ये पचनशक्तीला अग्नी असे म्हटले जाते. जो पदार्थ अग्नीला उत्तेजित करतो आणि सहज पचतो तो आरोग्यासाठी चांगला मानला जातो. कच्चे पदार्थ, विशेषतः मांसाहारी पदार्थ पचायला जड मानले जातात, कारण त्यांना पचवण्यासाठी अग्नीला अधिक कार्य करावे लागते. संस्कार म्हणजेच प्रक्रिया. आयुर्वेदामध्ये पदार्थावर योग्य संस्कार म्हणजे प्रक्रिया करणे महत्त्वाचे मानले जाते. उष्णता देऊन शिजवणे हा एक महत्त्वाचा संस्कार आहे, ज्यामुळे पदार्थाचे गुणधर्म सुधारतात, ते पचायला सोपे होतात आणि त्यातील हानिकारक घटक नष्ट होतात. नंबर 3, दोष संतुलन.
मित्रांनो, याचा अर्थ कच्चे पदार्थ विशेषतः जे शीत आणि गुरु म्हणजेच जड गुणधर्माचे असतात ते शरीरातील कफ आणि वात दोष वाढवू शकतात. शिजवल्याने हे गुणधर्म संतुलित होतात. त्यामुळे आयुर्वेदिक दृष्टिकोनातूनही अंडे शिजवून खाणे हेच अधिक योग्य आणि शरीरासाठी हितकारक मानले जाते, कारण ते पचायला सोपे आणि शरीराला त्याचे पूर्ण पोषण मिळते. मित्रांनो, काही देशामध्ये किंवा विशिष्ट संस्कृतीमध्ये अंडे विशिष्ट प्रक्रियेतून जाऊन कच्चे खाल्ले जातात. उदाहरणार्थ काही ठिकाणी पाश्चराइज्ड अंडी वापरले जातात, म्हणजे जी विशिष्ट तापमानापर्यंत गरम केली जातात, त्यामुळे साल्मोनेला जीवाणू नष्ट होतात आणि अंडे कच्चेच राहते. भारतात ही पद्धत फारशी प्रचलित नाही आणि सामान्यतः उपलब्ध अंडी ही पाश्चराइज नसतात, ज्यामुळे आपल्याकडे कच्चे अंडे खाणे हे अधिक जोखमीचे ठरते. मित्रांनो, कच्चे अंडे खाणे हे कोणासाठी धोकादायक ठरू शकते? तर लहान मुले, वृद्ध व्यक्ती, गरोदर स्त्रिया ज्यांची रोगप्रतिकार शक्ती कमकुवत आहे. उदाहरणार्थ HIV, AIDS, कर्करोगग्रस्त रुग्ण, अवयव प्रत्यारोपण केलेले रुग्ण या लोकांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये कच्चे अंडे टाळावे. तर मित्रांनो, आता प्रश्न पडतो की मग अंडे कसे खावे? अंडे पूर्णपणे शिजवून खाणे हेच आरोग्यासाठी सुरक्षित आणि फायदेशीर आहे. उकडलेले अंडे हे प्रथिनांचा आणि इतर पोषक तत्वांचा उत्तम स्रोत आहे, जे पचायला सोपे आणि सुरक्षित आहेत. आमलेट किंवा भुर्जी हे देखील उत्तम पर्याय आहेत, फक्त ते पूर्णपणे शिजवलेले असावेत. सूर्यमुखी अंडे किंवा अर्धवट शिजवलेले अंडे, जर तुम्हाला अंड्याचा बलक पातळ आवडत असेल तर ते अंडे पूर्णपणे गरम झाले आहे आणि बलक ही निदान गरम आहे याची खात्री करून घ्या. काही महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला या ठिकाणी देऊ इच्छितो, ते म्हणजे अंडे नेहमी स्वच्छ आणि थंड जागेत साठवा. अंडी वापरण्यापूर्वी त्याचे कवच स्वच्छ करा. अंडी हाताळल्यानंतर आपले हात साबणाने स्वच्छ धुवा. ज्या भांड्यामध्ये कच्चे अंडे ठेवले आहे ती भांडी इतर पदार्थांच्या संपर्कात येऊ नये याची काळजी घ्या. तर मित्रांनो, मला आशा आहे की आजच्या या व्हिडिओमुळे तुमच्या मनातील कच्चे अंडे खाणे योग्य की अयोग्य या प्रश्नाची वैज्ञानिक आणि आयुर्वेदिक दृष्टिकोनातून उकल झाली असेल. सरळ शब्दात सांगायचं झालं तर कच्च्या अंड्यातून मिळणारे कथित फायदे हे शास्त्रीयदृष्ट्या सिद्ध झालेले नाहीत आणि उलट सॅल्मोनेला संसर्ग आणि पोषण तत्वाच्या शोषणामध्ये अडचण यासारखे गंभीर धोके आहेत. त्यामुळे आपल्या आरोग्यासाठी आणि सुरक्षिततेसाठी अंडे हे नेहमी पूर्णपणे शिजून खाणे हे सर्वात योग्य आहे. मित्रांनो, मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale पुन्हा तुम्हाला भेटेन या चॅनेलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.